नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? मस्त ना? तर आज आम्ही गेलो होतो देवदर्शनासाठी सातारापासून पुढे. तर जाता जाताच आम्हाला रूटमध्ये एका कळालं की एक ठिकाणी शूटिंग चालू आहे. सो आम्ही शूटिंगच्या तिथे ते पोचलो. शूटिंगच्या तिथे पोचल्यावर तिथे समजलं की हा छोटासा चिमुकला आहे, आमच्या बाप्पानी गणपती आणला या सॉन्गमधला रील स्टार साईराज. साईराजला बघून असं काही वाटलं नाही की हा एक मोठा सेलिब्रिटी आहे किंवा काय. तो नॉर्मलपणे मस्त त्याचं लाईफ एन्जॉय करत होता. आम्ही गेलो त्यावेळेस त्यांनी एक मोबाईल हातामध्ये घेऊन त्याच्या त्याच्या बघण्यात तो गुंग होता. आणि त्याच वेळेस अनुष्काने देवदर्शनाला गेलेल्या ठिकाणाहून एक खेळण्यातला साप आणला होता. तर तो साप तिने त्याला गिफ्ट केला आणि तो साप घेतल्यानंतर तो इतका त्याच्यामध्ये रमला की त्याला आजूबाजूची दुनियाच काही कळत नव्हती. तो खूप मस्त त्याच्याबरोबर एन्जॉय करत होता आणि आमच्यासोबतही त्यांनी खूप छान मस्ती केली, खूप एन्जॉय केला.
उचललं असतं का तू? तुझ्यात पावर आहे तेवढी.
लोखंडाचं ओळखू येते, लोखंडाचं ओरिजिनल, हे ओरिजिनल वाटतंय, लोखंडाचं कळत नाही.
सिम्बा आहे तो.
तुला मग असं ठेवतं पण नसतं.
सापासारखं दिसत नसते लोखंडाचं.
त्याच्या हाताला गुंडाळून दाखव, कसं गुंडाळायचं दाखव त्याला. थांब थांब, ती शिकवती, थांब.
त्यांनी गुंडाळलं बरं.
पूर्ण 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 ते थंब मध्ये, ते थंब मध्ये दे.
पूर्ण पूर्ण. लागलं.
हे बघ, ह्याला इथं घ्यायचं.
हे पकड, हे पकड, तू काढ. दे, मी देते. थांब थांब थांब, एक मिनिट. अरे त्यांना थांब, इथं अंगठ्याच्या बाहेर काढ. अंगठ्याच्या बाहेर तर काढ ना. हे तोंड त्याचं माउथ आहे ना, इथं अंगठ्याच्या बाहेर काढायचं. थांब.
प्रतीक हात काढतो बाजू.
हे बघ असं, आणि असं असं घाबरवायचं. हे बघ असं करायचं. हा बघ, दिसतंय का ना? हे मोकळंच सोड असं. बघ कसला डेंजर दिसतोय आता. जवळ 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 असं.
फोटो मध्ये बघ.
इकडे बघ, इकडे.
फोटो मध्ये बघ, फोटो मध्ये. ए शी घाण.
She bad habit.
तिकडच तू.
ये ना इकडं.
बस की, का उठली?
तर अशा प्रकारे आम्ही सिम्बासोबत मस्ती केली, त्याच्या मम्मी पप्पांना भेटलो, आणखी 2-3 सेलिब्रिटींना भेटलो आणि आम्ही आमच्या मस्तपैकी या शूटिंगचा दिवस एन्जॉय केला. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, thank you so much. See you again.